प्रेरणा जिजाऊ मा साहेबांची वसा सावित्रीचा या दहा दिवसीय व्याख्यानमाला आयोजित शिक्षण महर्षी ज्ञानदेव मोहेकर महाविद्यालय कळंब इतिहास विभाग व इनरव्हील क्लब कळंब यांच्या संयुक्त विद्यमानाने झूम या आभासी माध्यमातून आयोजित या व्याख्यानमालेचे अध्यक्ष तथा महाविद्यालयाचे प्राचार्य doctor S V Pawar sir, तसेच इनरव्हील क्लब कळंबच्या अध्यक्षा सौ प्रतिभा झवर मॅडम, सचिव doctor Priyanka Admote madam, chairman doctor Varsha Jadhav, तसेच ज्यांनी मला या प्लॅटफॉर्मवर बोलण्याची संधी उपलब्ध निर्माण करून दिली तो माझा मुलगा मग विद्यार्थी डॉक्टर पावडे, ज्यांनी माझा परिचय या ठिकाणी दिला ते डॉक्टर दीपक सूर्यवंशी सर, ज्यांनी या कार्यक्रमाचं संचलन या ठिकाणी अत्यंत उत्कृष्टरित्या करत आहेत त्या भोसले मॅडम आणि इतर सर्व बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी मा सावित्री व मा जिजाऊ यांना विनम्र अभिवादन करते, कारण तीन जानेवारी म्हणजे मा सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस आणि बारा जानेवारी म्हणजे मा जगज्जननी मा जिजाऊंचा जन्मदिवस. या दोन विदुषी एकाच महिन्यात जन्माला आलेल्या. खरं तर त्यांचे कार्य आणि कर्तृत्व हे भिन्न आहेत, परंतु या दोन विदुषींमुळे जगामध्ये ख्याती त्यांनी आपल्या कार्यातून निर्माण केलेली दिसून येते आणि या महान विदुषीमुळे भारत देशाला व जगाला प्रेरणा आजही मिळत आहे आणि खऱ्या अर्थाने त्या भारतात आपला जन्म आहे आणि म्हणून मी मला स्वतःला धन्य मानते. खरंच जर क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले नसत्या तर कदाचित मी आपल्या समोर हे व्याख्यान देऊ शकले असते का, असाही प्रश्न माझ्या मनाला नेहमी सतावत असतो. खरे म्हणजे जयंती आणि पुण्यतिथी आपण का साजरी करतो, तर या महान विचारवंतांच्या विचाराची आठवण आणि साठवण आपल्यामध्ये आपण करून घ्यावी आणि पुन्हा एकदा त्यांना समजून घ्यावं अशा प्रकारची एक या पाठीमागची प्रेरणा असते. आपल्या महाविद्यालयाने व इनरव्हील क्लबने निर्माण केलेला हा उपक्रम खरंच स्तुत्य आहे. एक नव्हे दोन नव्हे तब्बल दहा कर्तृत्वान महिलांची व्याख्यानं या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे आणि यातून या महात्म्यांच्या कार्याला उजाळा देण्याचं कार्य या निमित्ताने आपल्या महाविद्यालयातून या आभासी माध्यमातून होत आहे. आणि मलाही या ठिकाणी हे तिसरं पुष्प सादर करण्याचं या ठिकाणी जे काही औचित्य लाभलेलं आहे, तर खरंच मी मला स्वतःला खूप धन्य मानते. असं म्हणतात, एक कर्तृत्वान पुरुषाच्या पाठीमागे एक स्त्री असते आणि इथेही या दोन रणरागिणी या विदुषी आपल्याला या ठिकाणी सांगता येतात.
महात्मा फुलेंच्या पाठीमागे मा सावित्री दिसून येतात, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीमागे मा जिजाऊ दिसून येतात. या दोघींवरही आपण कितीही बोललं तर कमीच आहे. इतिहास या सर्व गोष्टींची साक्ष आपल्या समोर देतो आहे आणि म्हणून अ या आभासीच्या माध्यमातून आपण काय बोलणार हाच मोठा मुद्दा आहे. परंतु तरीही थोडक्यात का होईना त्यांच्या कार्यकर्तृत्वाला उजाळा देण्याचं कार्य आपण केलं पाहिजे या निमित्ताने, आणि म्हणून इथे बोलण्याचा मानस मी आपल्या समोर करत आहे. खरं तर या दोघींवरही बोललं पाहिजे असा हा महिना आहे, परंतु वेळेच्या अभावी आपल्याला या ठिकाणी कुठला तरी एकच विषय घेऊन त्याला न्याय देणं अत्यंत महत्वाचं असतं. आणि म्हणून मी माझ्या मूळ विषयाकडे येते आणि माझा मूळ विषय आहे जगतजननी मां जिजाऊ जीवन आणि कार्य. प्रस्तुत विषयाच्या अनुषंगाने बोलत असताना मला हा जो कार्यक्रम आपल्या महाविद्यालयाने राबवलेला आहे त्याबद्दल खरंच हरी मी हरीच म्हणेल, हरी पावडेचं कौतुक करते. तसे पाहता आपली भारतभूमी ही अनेक संत महंताची भूमी आहे. या देशाला खूप मोठी परंपरा लाभलेली आहे. या मातीचं महत्व जगामध्ये खूप वेगळं आहे आणि म्हणून मी मा जिजाऊला जाणीवपूर्वक या ठिकाणी जगतजननी हा शब्द प्रयोग केलेला आहे. खरं तर जगतजननी, राजमाता, राष्ट्रमाता यांच्या जीवन कार्याबद्दल या आभासी माध्यमातून किती बोलावं आणि काय बोलावं हाच मोठा प्रश्न माझ्यासमोर निर्माण झालेला आहे. परंतु त्यांच्या कार्यकर्तृत्वाला थोडासा उजाळा देण्याचं कार्य या ठिकाणी मी माझ्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न करत आहे. आता सर्वप्रथम मी जगतजननी या शब्दाबद्दल या ठिकाणी का माझं मत आपल्या समोर सादर करते आहे. जगतजननी या शब्दाचा अर्थ आहे दुर्गा आदिशक्ती. दुर्गा देवीला हिंदूची देवता या ठिकाणी मानण्यात येतं आणि आजही आपण नवरात्र हा उत्सव तिच्या नावाने या ठिकाणी साजरा करतो. या जगात या नवरात्रामध्ये या दुर्गेची विविध रूप आपल्याला दिसून येतात. मग कुणी तिला जगदंबा म्हणतं, कुणी तिला माता राणी म्हणतं, कुणी पार्वती म्हणतं, कुणी परमेश्वरी म्हणतं. आणि अशा या परम सनातनी देवीच्या नावाची ओळख आपल्या सर्वांना आहे आणि ती ओळख इतिहासामध्ये जर आपण पाहिली तर ती शाक्त संप्रदायामध्ये आपल्याला दिसून येते. परंतु मा जिजाऊंचं कार्य सुद्धा यापेक्षा कमी नव्हतं आणि म्हणून ती जगतजननी मला वाटते आणि म्हणून मा जिजाऊमध्ये मला ते गुणधर्म दिसतात आणि म्हणून आजच्या विषयाला मी जाणीवपूर्वक या ठिकाणी नाव दिलं जगतजननी मा जिजाऊ जीवन आणि कार्य. आणि अशा मा जिजाऊचं जीवन आणि कार्य पाहत असताना जगतजननी, राष्ट्रमाता, राजमाता, मराठा साम्राज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या माता मा जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे म्हाळसाबाई लखुजी जाधव यांच्या पोटी झाला. असं म्हणतात काही लेकराची चुणूक ही पाळण्यातच दिसून येते, तशीच मा जिजाऊंची चुणूक या ठिकाणी आपल्याला दिसून येते. मा जिजाऊ हे आपल्या वडिलांप्रमाणे शूरवीर कन्या होत्या. त्या स्वतः एक घो एक कुशल घोडेस्वार, रणनीती तज्ञ, कूटनीतीशास्त्रज्ञ, तलवारबाजीमध्ये पटाईत अशा प्रकारचं अष्टपैलू व्यक्तिमत्व आपण ज्याला म्हणूया ते सगळे गुणधर्म मा जिजाऊमध्ये होते. आणि म्हणून मा जिजाऊ ह्या जगतजननी आहेत असं मला पुन्हा पुन्हा म्हणावंसं वाटतं. छत्रपती शिवाजी महाराज यांनाच त्यांची प्रेरणा नाही तर उभ्या जगाला त्यांची प्रेरणा आहे. आणि म्हणून मा साहेब या खऱ्या अर्थाने जगतजननी आहेत हे आपल्याला कळलं पाहिजे. आपण इतिहासाच्या पाठीमागे नोंदी घेत जातो, परंतु जगदंबेसारखं कार्य मा जिजाऊंनी केलेलं आहे हेही आपल्याला खऱ्या अर्थाने लक्षात घेणं गरजेचं आहे. नवीन इतिहासकांनी याची नोंद घेणं महत्वाचं असं मला या ठिकाणी जाणीवपूर्वक म्हणावंसं वाटतं. आणि खऱ्या अर्थानं त्यांचं कार्य या पद्धतीचं कसं आहे हे आता इतिहासकारांनी पटवून देणं अत्यंत महत्वाचं आहे. मा जिजाऊंचं जीवन जर आपण पाहिलं तर अत्यंत संघर्षमय असं जीवन त्यांचं आपल्याला पाहायला मिळतं. पण जितका संघर्ष जास्त तितक्याच त्या निडर होत्या. या विदुषीने छत्रपती शिवाजी राजांना नुसता जन्म नाही दिला तर त्यांना स्वतः घडविलं, स्वराज्य निर्माण करण्याचं बळ दिलं, स्वराज्यातून सुराज्य कसं निर्माण करता येईल यासाठी प्रयत्न केला. आणि म्हणूनच मा जिजाऊ सारख्या मातेची आज आपल्या सर्वांना गरज आहे. आज आपण असं म्हणतो विनोदाने, कुत्सितपणे किंवा कुठल्या बाबतीत का होईना आपल्या तोंडून असे वाक्य जातात की शिवबा जन्माला यावा पण बाजूच्या घरात. आणि कुठेतरी मग मलाही प्रश्न पडतो की आपण कुठेतरी कमी पडतो आहोत काय? का मा जिजाऊ सारखं कार्य आज आपण का करू शकत नाहीत? आज पण वेगवेगळ्या परिस्थितीची आव्हानं आपल्या समोर आहेत, पण मा जिजाऊंनी आपल्या बालपणापासून जे कार्य केलेलं आहे ते अत्यंत वाखाणण्याजोगं कार्य त्यांचं होतं. आणि म्हणून इतिहासामध्ये एक शूर अष्टपैलू व्यक्तिमत्वाची नोंद म्हणून मा जिजाऊची आपल्याला घ्यावी लागते. त्यांनी संस्कृत, धर्मशास्त्र, युद्धकला यांचा अभ्यास मोठ्या जिकरीने आणि जिद्दीने त्या काळात केलेला दिसून येतो आणि तोच अभ्यास शिवबाला शिकविलेला सुद्धा दिसून येतो. त्यांचा विवाह इसवी सन सोळाशे पाच मध्ये शहाजीराजे भोसले यांच्यासोबत झालेला दिसतो. शहाजीराजे भोसले हे मराठा सरदार होते. बालपणात युद्धनीतीचं जे शिक्षण मा जिजाऊंनी घेतलेलं होतं त्याचा खऱ्या अर्थाने उपयोग जर मा जिजाऊला कुठे झाला तर तो झाला त्यांच्या लग्नानंतर.
आणि म्हणून लग्नानंतर शिक्षणाचा उपयोग त्यांनी जो केला तो अत्यंत वाखाणण्याजोगा असा आपल्याला या ठिकाणी सांगता येतो. तसे पाहता हा काळ अतिशय संघर्षमय असा आपल्याला सांगता येतो. आणि या संघर्षामध्ये मा जिजाऊ होत्या. एखादी सामान्य स्त्री जर असती तर त्या संकटामधून तिला बाहेरही येता आलं नसतं. त्या संघर्ष संघर्षामध्ये कदाचित तिचा अंतही झाला असता, परंतु जिजाबाई कुठेही डगमगलेल्या आपल्याला दिसत नाहीत. त्यामुळे अ त्यांच्या कर्तृत्वाची नोंद भारत सरकारने सुद्धा घेतली आणि सात जुलै एकोणीसशे नव्याण्णव रोजी जिजाऊ सन्मानार्थ डाक तिकीट प्रकाशित करण्यात आलं. त्यांच्या कार्यकर्तृत्वावर अनेक चित्रपट आपल्याला पाहायला मिळतात, अनेक पुस्तकं मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. यातून आम्हाला त्यांच्या कार्यांची प्रेरणा मिळते, तसेच नव्या पिढीला मार्गदर्शन सुद्धा मिळतं. त्यांची दोनही अपत्य जर आपण पाहिली तर छत्रपती शिवाजीराजे भोसले आणि संभाजी शहाजी भोसले हे दोघंही तितकेच पराक्रमी या ठिकाणी दिसून येतात. छत्रपती शिवाजी महाराज चौदा वर्षाचे असताना शहाजी राजांनी त्यांच्या हाती पुण्याची जहागिरी दिलेली होती. अर्थात या जहागिरीची वहिवाट लावण्यासाठी ची जबाबदारी या निमित्ताने कळत नकळत मा जिजाऊंवर येऊन ठेपली होती आणि आपल्या कुशल अधिकाऱ्यांसोबत मा जिजाऊ व शिवबा पुण्यात आलेल्या होत्या. निजामशाही, आदिलशाही व मुघलांच्या सततच्या स्वाऱ्यांमुळे पुण्या पुण्याची जर अवस्था आपण त्यावेळेला पाहिली तर अत्यंत बिकट आणि भीषण अशी होती. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये मा जिजाऊच्या मार्गदर्शनाखाली पुणे शहराचा पुनर्विकास या ठिकाणी घडून येत होता. या संदर्भात असंही म्हटलं जातं की सोन्याचा नागर घडून त्यांनी शेतजमीन नांगरली, हे उगच नाही बोलल्या जात. अथक परिश्रम त्याला लागतात आणि ते मा जिजाऊंनी केलेले त्या काळामध्ये दिसून येतात. एवढंच नाही तर स्थानिक लोकांना अभय दिला. छत्रपती शिवबाच्या शिक्षणाची जबाबदारी स्वतःवर त्यांनी घेतली. जिजाऊंनी शिवरायांना पारतंत्र्यात सुरू झालेल्या आणि स्वातंत्र्यात संपलेल्या रामायण महाभारतातल्या अनेक पराक्रमी गोष्टी सांगितल्या. सीतेचे हरण करणाऱ्या रावणाचा वध करणारा राम समजावून सांगितला. राम किती पराक्रमी होता हे जिजाऊंनी पटवून दिले. बकासुराचा वध करून दुबळ्या लोकांची सुटका करणारा भीम कसा पराक्रमी होता हे मा जिजाऊंनी शिवबाला समजून सांगितलं. आणि यासोबतच इतरही गोष्टी त्यांच्या बालपणामध्येच मा जिजाऊंनी या ठिकाणी सांगायला सुरुवात केली. कळत नकळत या सगळ्या धैर्यांच्या गोष्टींमुळे शिवाजींवर धैर्यवादी संस्कार या ठिकाणी झालेले दिसून येतात आणि त्यामुळे हे सगळे संस्कार शिवबावर पडले आणि यातून छत्रपती शिवाजी महाराज घडत गेले. जिजाऊंनी नुसत्या गोष्टीच सांगितल्या असं नाही, तर बाजूला बसून राजकारणाचे पहिले वहिले धडे सुद्धा मा जिजाऊंनीच दिले.
आणि त्यांच्या मनात कर्तृत्वाची ठिणगी या ठिकाणी टाकलेली दिसून येते. यासोबतच मा जिजाऊंनी शिवबांच्या शिवबांना राजनीती शिकवली. राजकारणामध्ये कशा प्रकारची कटकारस्थानं असतात, त्याला तोंड कसं द्यायचं असतं, शह कसा द्यायचा असतो, शत्रूवर मात कशी करायची असते, ह्या सगळ्या गोष्टी जिजाऊंनी बाल शिवबाला या ठिकाणी शिकवून संस्कारित केलेल्या दिसून येतात. सन्मान देण्याची वृत्ती त्यांनी शिवबामध्ये निर्माण केली. आपल्यावरून आपल्याहून मोठ्यांना सन्मान दिला पाहिजे ही भावना शिवबामध्ये विकसित केली. अन्याय करणाऱ्याला कठोर शासन झालंच पाहिजे आणि ते शासन करण्याचं धैर्य शिवबामध्ये जिजाऊंनी निर्माण केलं. एक आदर्श माता म्हणून आपण त्यांच्याबद्दल किती बोलावं आणि त्यांचं कार्यकर्तृत्व अशा मोडक्या तोडक्या शब्दामध्ये किती सांगावं, हाच मोठा प्रश्न माझ्यासमोर या प्रसंगी आज उपस्थित झालेला आहे. शस्त्र अस्त्राच्या प्रशिक्षणावर स्वतः बारकाईनं लक्ष, शहाजीराजांची कैद व सुटका, अफजल खानाचं संकट, आग्रा येथून शिवबाची सुटका या व अशा अनेक प्रसंगामध्ये शिवबांना जिजाबाईंचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. शिवराय मोठ्या मोहिमांवर मोहिमांवर जेव्हा जात होते तेव्हा खुद्द स्वराज्याची राजकारभार चालवण्याची धुरा बारीक लक्ष ठेवून मा जिजाऊ आपल्याकडे घेत होत्या. एवढंच नाही तर या जहागिरीमध्ये जातीने लक्ष घालण्याचं कार्य सुद्धा मा जिजाऊंनी केलेलं आहे. स्वतः शिवबा बरोबर बसून त्यांनी अनेक तंटे सोडवलेल्या आपल्याला दिसून येतात. आणि या सगळ्या गोष्टींची नोंद इतिहासामध्ये अत्यंत जाणीवपूर्वक घेण्यात आलेली आहे. मा जिजाऊच्या प्रेरणेने कानद, गुंजन, वेळगंड, मोसे खोऱ्यातील वीर बाजी पालसकर, झुंजारराव मारळ, तानाजी मालुसरे यांच्यासह सहाशे मावळ्यांना सोबत घेऊन रायेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ सुद्धा घेण्यात आली. मोठ्या युक्तीने जिजाऊच्या मार्गदर्शनामध्ये अत्यंत मुत्सदीगिरीने बिना लढाई किल्लेदार पळून गेला. असे आदिलशाहीला पळून पहिला किल्ला जो शिवबांनी सैर केला तो म्हणजे किल्ला तोरणा होय आणि तो मा जिजाऊच्या मुत्सदीगिरीमुळे या ठिकाणी ताब्यात आलेला आपल्याला दिसून येतो. आणि अशा प्रकारे मा जिजाऊचं कार्य या ठिकाणी आपल्याला सांगता येतं. पुढे निजामशाहीच्या किल्लेदार फिरगोंजी नरसाळा यांच्याशी स्वराज्य उभारणीबाबत चर्चा करून नरसाळा किल्ला सुद्धा या ठिकाणी मिळवलेला दिसून येतो. चाकणचा किल्लेदार सुद्धा स्वराज्याच्याच विचारांनी प्रेरित होऊन मा जिजाऊंच्या आणि शिवबाच्या स्वराज्यामध्ये दाखल झालेला पुढे दिसून येतो. रक्ताचा थेंबही न सांडता तीन किल्ले लोकांच्या उत्स्फूर्त पाठिंब्यातून मा जिजाऊंच्या कार्यकर्तृत्वामुळे शिवबाला या ठिकाणी मिळवता आलेले आहे. आणि म्हणून लोकांना स्वराज्य पाहिजे होते, हेच या ठिकाणी या लोकांच्या कार्यकर्तृत्वातून दिसून येत होते. पुढे कोंढाण्याचा मुसलमान किल्लेदाराला सुद्धा भरपूर पैसे देऊन हाही गड ताब्यात घेण्याचं कार्य या माता पुत्रांनी केलेलं आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. शहाजी राजांची परंपरागत जहागिरी जी त्या काळात होती ती म्हणजे पुणे, सुपे, बारामती, इंदापूर आणि शिरोळ या गावी. तर या ठिकाणी म्हणून पुरंदर किल्ला जो स्वराज्यात असणे अत्यंत गरजेचे होते हे मा साहेबांच्या लक्षात आलेले होते आणि म्हणून मा साहेबांनी शिवबाला या किल्ल्याचं महत्व पटवून दिलेलं होतं आणि ऐन दिवाळीच्या दिवशी पुरंदर किल्ला स्वराज्यात या ठिकाणी आणलेला होता. मा साहेबाच्या उपस्थितीत शिवबांनी खरीखुरी दिवाळी या ठिकाणी अशा रीतीने हा किल्ला जिंकल्यानंतर साजरी केली होती. अशा प्रकारे शहाजी राजे शिवरायांना मदत करत आहेत असा एक संशय बाजूला निर्माण झालेला होता. परंतु या कुठल्याही गोष्टीला मा जिजाऊ डगमगलेल्या नाहीत. पुढे सुभानमंगळ किल्ला सुद्धा जिंकला गेलेला आहे. तिकडे संभाजी राजांनी सुद्धा हिंदू राजांना एकत्रित करून बराक खानाची धुळधाण या ठिकाणी उडवलेली आहे. अशा प्रकारे आदिलशहाला मा जिजाऊंनी आणि मा जिजाऊंच्या दोन्ही पुत्रांनी तडाखे बंद उत्तर त्या काळात दिलेलं दिसून येतं. खरंच हे जे गुण या ठिकाणी मा जिजाऊंचे आहेत ते अत्यंत वीर मातेचे आपल्याला या ठिकाणी सांगता येतात. आणि म्हणून एक वीर स्त्री कशी असावी, वीर माता कशी असावी, वीर पत्नी कशी असावी हे सगळे गुणधर्म आपल्याला या ठिकाणी मा जिजाऊमध्ये दिसून येतात आणि हेच दुर्गेच्या रूपात सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणून मा जिजाऊ ह्या जगत माता आहेत असं या ठिकाणी मी या सगळ्या गोष्टींची नोंद घेऊन पुन्हा प्रकर्षाने या ठिकाणी सांगू इच्छिते. मा जिजाऊंच्या सल्ल्यानुसार शिवाजी महाराजांनी मोगलांचा दक्षिणेतील सुभेदार मुराद बख्श यांच्याशी संधान साधलं व आदिलशाहीला मोगलांकडून फरमान आलं, शहाजीराजे भोसले आपला माणूस आहे, शिवाजी भोसले भोसले आमच्या सेवेत आहेत, त्यांचे वडील शहाजीराजे यांना तातडीने मुक्त करावे. आणि त्याप्रमाणे शहाजीराजे यांची सन्मानपूर्वक सुटका करण्यात आपल्याली आलेली आपल्याला इतिहासात दिसून येते. इकडे शहाजी राजांनी कर्नाटक प्रांतामध्ये छोटे छोटे हिंदू राजे एकत्र करून कर्नाटकात त्या राजांना सहकार्य करण्याची भूमिका प्राप्त केलेली होती. मोठा मुलगा संभाजी राजांना बंगलूर या शहरात पंधरा हजार फौजेनिशी कारभार सोपविलेला दिसून येतो. सावत्र मुलगा व्यंकोजी राजे जो तुकाईचा मुलगा आहे यांना तंजावर येथे शहाजी राजे व संभाजीच्या आश्रयाखाली सुरक्षित वातावरणात ठेवण्यात आलेले होते. इकडे मावळ्यासह जिजाऊ व शिवाजी महाराजांनी अभेद्य राज राजगडाला राजधानी बनवून महाराजांना सुरक्षित केलेलं होतं. तर अशा प्रकारे महाराजांचं कार्य या ठिकाणी आपल्याला सुद्धा सांगता येतं. यामुळे मा जिजाऊ असेपर्यंत कधीही शहाजीराजे, संभाजीराजे आणि व्यंकोजीराजे यांच्यावर प्राणघातक हल्ला झालेला इतिहासामध्ये दिसून येत नाही. आणि म्हणून जिथे कुठे त्यांच्यावर प्राणघातक हल्ले झालेले आहेत तिथे त्या मावळ्यांच्या सहकार्याने यश सुद्धा प्राप्त झालेलं आहे. अशा मा जिजाऊंचा स्वराज्य निर्मितीचा ध्यास या ठिकाणी आपल्याला सांगता येतो. यासाठी अखंड सावधानता कशा रीतीने मा जिजाऊंनी बाळगली आणि ती सावधानता शिवाजींकडून सुद्धा कशा रीतीने त्यांनी बाळगून अ या निजामी लोकांना, आदिलशाही लोकांना कशा रीतीने या ठिकाणी अ शह दिला हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. खर तर निजामांच्या दरबाराची पुनरावृत्ती होऊ नये हे मा जिजाऊंचं स्वप्न होतं आणि म्हणून मा जिजाऊंनी स्वराज्याचे जणू काही चार धामच बनवलेले होते आणि त्या पद्धतीचं कार्य त्या करत होत्या. अशा प्रकारचं असामान्य कर्तृत्व जिजाऊंचं या ठिकाणी महाराष्ट्रात निर्माण झालेलं आपल्याला दिसून येतं. आणि हे सर्व करण्याचं धाडस मा जिजाऊमध्ये होतं. अतिशय वाखाणण्याजोगं हे कार्य मा जिजाऊंचं आपल्याला या ठिकाणी सांगता येतं. एक आदर्श पत्नी, एक आदर्श माता, प्रजेचं संरक्षण करणारी जगज्जननी या ठिकाणी म्हणून त्यांचं कार्यकर्तृत्व आपल्याला एक तासात दोन तासात या ठिकाणी मांडणं कदापिही शक्य नाही असं मला या प्रसंगी जाणीवपूर्वक सांगावंसं वाटतं. यासोबतच मा जिजाऊंचं कार्य पाहत असताना त्यांचं साहस, त्यांचा संघर्ष आणि या सर्व गोष्टीतून त्यांनी काढलेला मार्ग हे सुद्धा एक महत्वाचं कार्य त्यांचं आपल्याला सांगता येतं. धैर्य आणि समर्पक समर्पण देण्याची वृत्ती सुद्धा आपल्याला सांगता येते. शौर्य, धर्म आणि संस्कृती यांचा त्यांचा असणारा अभ्यास सुद्धा आपल्याला दिसून येतो. धार्मिकता, स्वतंत्रता आणि स्वाभिमान या गोष्टी सुद्धा मा जिजाऊमध्ये ओतप्रोत भरलेल्या होत्या आणि त्या इतिहासामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. प्रेम आणि करुणा यांचं तर माहेरघरच जणू काही त्यांच्याजवळ होतं असंही आपल्याला त्यांच्याबद्दल बोलता येतं. म्हणूनच ती जगतजननी, राजमाता, राष्ट्रमाता, हिंदवी साम्राज्याच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या वीरशूर माता होत्या, ज्या स्वराज्य संस्थापिकाच म्हणता येतात. आणि म्हणून या वीरमातेचा मृत्यू सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी किल्ले रायगड जवळील पाचाड गावात झालेला आपल्याला दिसून येतो. मा जिजाऊंच्या कार्याची गरज आज प्रत्येक स्त्रीला आहे आणि त्यांचं कार्य आपण या प्रतिकूल परिस्थितीमध्ये जर या ठिकाणी आठवत गेलो तर मला वाटतं प्रतिकूल परिस्थितीमध्ये जेव्हा संघर्षाला आपण सामोरं जातो तेव्हा मा जिजाऊंचं बळ आपल्यामध्ये नक्कीच येईल आणि येणाऱ्या संघर्षाला तोंड देण्याची जाणीव आपल्यामध्ये निर्माण होत राहील, असं या प्रसंगी मला या ठिकाणी म्हणावंसं वाटतं. मा जिजाऊ यांचं कार्य या ठिकाणी खूप मोठं आहे आणि म्हणून वेगवेगळ्या इतिहासकारांमध्ये ज्या नोंदी त्यांच्याबद्दल घेण्यात आलेल्या आहेत त्या वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या इतिहासकारांनी मांडलेल्या आहेत. आणि म्हणून या ठिकाणी त्या नोंदीचा अभ्यास घेणं, अभ्यास करणं हे इतिहासकारांचंच कार्य आहे. परंतु कुठेतरी या निमित्ताने बारा जानेवारी मा जिजाऊंच्या जन्म दिनानिमित्तानं का होईना हा अभ्यास आपल्याला या ठिकाणी करता येतो आणि त्यांच्या कार्यकर्तृत्वावर या ठिकाणी उजाळा देता येतो. आणि म्हणून मा जिजाऊबद्दल या ठिकाणी मला जी काही बोलण्याची संधी संयोजकांनी निर्माण करून दिली त्याबद्दल खरंच मी आपल्या महाविद्यालयाची आणि आपल्या सर्वांची ऋणी आहे. मी शेवटी मा जिजाऊबद्दल एवढंच म्हणेल, महाराष्ट्राच्या रक्षणासाठी अशी झुंजली ही राष्ट्रमाता, महाराष्ट्राच्या रक्षणासाठी अशी झुंजली ही राष्ट्रमाता, त्यांच्या कीर्तीची किती गावी आम्ही सर्वांनी गाथा, त्यांच्या कीर्तीची किती गावी आम्ही सर्वांनी गाथा, सह्याद्रीच्या रणरागिने घडविले शिवबांना, सह्याद्रीच्या रणरागिने घडविले शिवबांना, याच वाघिणीने पुढे स्वराज्याचा राजा या सर्व जनतेस दिला, याच वाघिणीने पुढे स्वराज्याचा राजा या सर्व जनतेस दिला, अशी लाभली जगतजननी राष्ट्रमाता, अशी लाभली जगतजननी राष्ट्रमाता. मा जिजाऊ यांना मानाचा मुजरा. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. ज्यांनी आपल्या स्वराज्याचे स्वप्न बघितले नाही तर फक्त ते सत्यात उतरवले देखील, त्या म्हणजे आपल्या मासाहेब जिजाऊ. प्रत्येक आईने राजमाता जिजाऊंचे आचरण केले पाहिजे. धन अतिशय सोप्या भाषेत आपण जन जगतजननी मा जिजाऊ यांचे जीवन कार्य आम्हाला समजावून सांगितले, त्याबद्दल मी आपले धन्यवाद मानते. यानंतर धन्यवाद आभार प्रदर्शन करण्यासाठी मी डॉक्टर वर्षा सरोदे यांना विनंती करते.
नमस्कार. प्रेरणा जिजाऊ मासाहेबांची वसा सावित्रीचा या दहा दिवसीय व्याख्यानमालेचा आज तिसरा दिवस आहे. आजच्या व्याख्याता आहेत डॉक्टर संगीता घुगे मॅडम, नांदेड. विषय जगत जननी मां जिजाऊ. खरंच या ठिकाणी आपला मा जिजाऊंचं एक आदर्श आई कशा पद्धतीच्या होत्या आणि सध्याच्या काळामध्ये आपण त्यांचा वारसा कसं चालवलं पाहिजे हे हा पूर्ण एक जीवनपट आपल्या समोर या ठिकाणी घुगे मॅडमनी मांडलेला आहे. तर मी शिक्षण महर्षी ज्ञानदेव मोहेकर महाविद्यालय व इनरव्हील क्लबच्या वतीनं मी त्यांचे आभार मानते. यानंतर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुनील पवार सर यांचेही मी आभार मानते. इनरव्हील क्लब अध्यक्षा सौ प्रतिभा पवार, सचिव डॉक्टर प्रियंका आटमुटे, इतिहास विभाग प्रमुख पावडे सर या सर्वांचेच मी या ठिकाणी आभार मानते. सूत्रसंचालन करणाऱ्या माझी मैत्रीण मुखेडकर मॅडम यांचेही आभार मानते. तसेच आज आपल्या व्याख्यात्यांचा परिचय करून देणारे डॉक्टर दीपक सूर्यवंशी सर यांचेही मी आभार मानते. या सर्व व्याख्यानमाला माला ही सुरळीत चालू असं राहिली आणि त्यांचं काम जे केलेलं आहे टेक्निशियन म्हणून Arvindshinde सर यांचेही मी आभार मानते. तसंच सर्व श्रोता वर्ग यांचा सुद्धा यांचे सुद्धा मी आभार मानते आणि संयोजकाच्या परवानगीनं ही व्याख्यानमाला इथं संपली असं जाहीर करते. धन्यवाद.